नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला प्रिया सगळ्यांना घोळात घेण्यासाठी प्रत्येकाची सेवा करत असते, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपत असते, पण अर्जुनला ती घोळात घेऊ शकत नाही. जेव्हा अर्जुनला कळतं की प्रियाने खीर केली आहे तेव्हा तो ती खाण्यास नकार देतो. तो ठामपणे सगळ्यांसमोर बोलतो की मी फक्त माझ्या आईने केलेली किंवा माझ्या बायकोने केलेलीच खीर खातो. सगळ्यांना वाटतं की अर्जुनमुळे प्रियाला वाईट वाटतंय, त्यामुळे सगळेच त्याला ओरडतात. पण अर्जुन आपल्या निर्णयावर ठाम असतो. तो प्रियाने केलेली खीर बाहेर काढून बाकीचं जेवणाचा ताट उचलून आपल्या खोलीत जेवायला जातो. त्याच्या पाठोपाठ चैतन्यही जातो. अर्जुन गेल्यावर सगळे प्रियाची समजूत काढतात, कारण ती सगळ्यांसमोर रडण्याचं नाटक करत असते. प्रिया रडत रडत बाहेर जाते. खरं तर ते मगरीचे अश्रू असतात. अश्विन तिच्या पाठोपाठ जाऊन तिची समजूत काढू लागतो. तेव्हा ती मनातल्या मनात बोलते की निदान थोरला नाही पण धाकटा तरी माझ्या घोळात अडकला आहे. दुसरीकडे कुसुमताई अर्जुनचं कौतुक करत असते. ते पाहून सायलीला थोडं नवल वाटतं. तेव्हा कुसुमताई म्हणते की सुरुवातीला मला तो चिडका बिब्बाच वाटायचा, पण त्यांनी तुझ्यावर प्रेम सिद्ध केलं आणि ते सगळ्यांसमोर हक्काने बोलून दाखवलं. त्याच्या कृतीतून सुद्धा त्याचं प्रेम दिसतंय. यावर सायली म्हणते की म्हणूनच ते मधुभाऊंसमोर ठामपणे उभे होते आणि त्यांचं मन जिंकून घेण्याचं त्यांनी वचन दिलं आहे. कुसुमताई म्हणते की तू त्या माझ्याशी सगळं काही शेअर करत जा, तुझ्या मनात काहीच साचवून ठेवू नकोस. बऱ्याच दिवसांनी आज सायलीच्या चेहऱ्यावर हसू असतं. दुसऱ्या दिवशी त्या दोघी बोलत असताना मधुभाऊ मात्र खूप उशीर झाला तरीही झोपलेले असतात. सायली चेक करते तेव्हा तिला समजतं की त्यांना ताप भरला आहे. मधुभाऊ डॉक्टरकडे जायला तयार नसतात. हट्टीपणा करत बोलतात की मला इथेच मरण आलं तरी चालेल. सायलीला त्यांच्या बोलण्याचं खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे अर्जुन आज खूपच खुश असतो, कारण त्याने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी आपल्या बायकोसाठी आपल्या सासऱ्याचं मन जिंकायचं. त्यासाठी तो इतर कोणाचेच केसमध्ये लक्ष घालणार नसतो. चैतन्याला त्याचं वागणं खूप आवडतं. दोघे खाली जातात तेव्हा सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. अर्जुन नाश्ता करायला जातो तेव्हा प्रिया येऊन त्याच्याशी सगळ्यांसमोर लगट करायला बघते, पण तो तिचा हात झटकतो आणि सगळ्यांसमोर बोलतो की तुझी ही नाटकं पाहून सगळे तुझ्या घोळात आले असतील, पण मी नाही येणार. एक ना एक दिवस मी तुझा खोटेपणा सिद्ध करीन आणि कोण खरं आहे ते दाखवीन. अर्जुनचं बोलणं ऐकून कल्पना पुन्हा एकदा त्याला त्याच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरून सुनावते, पण तरीही तो शांत राहतो.